आई जीवदानी मित्रमंडळ आयोजित वजिरा कोळी समाज ट्रस्ट होळी मैदानात आई एकविरा देवीच्या मंदिराच्या समोर हे आठ स्टॉल्स आहेत. वजिरा नाका व्हेज स्ट्रीट रेस्टॉरंटच्या थोडं पुढे हे होळी मैदान आहे. वजिरा कोळी फूड फेस्टिवल दिनांक सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत आहे आणि ह्याचं टायमिंग संध्याकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आहे. इथे एकूण आठ स्टॉल्स आहेत. समोर स्टेज, सेल्फी पॉईंट आणि सिटिंग अरेंजमेंट. तुम्ही बघू शकता, वजिरा कोळी फूड फेस्टिवलला पहिल्याच दिवशी सव्वीस जानेवारीला किती उदंड प्रतिसाद आहे तो. इथे प्रत्येक स्टॉलवरती अंदाजे पस्तीस निरनिराळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. भरलेली अंडी, मासे व चिकनचे असे हे पदार्थ आहेत. प्रत्येक स्टॉलची सजावट एकदम सुंदर आहे. वजिरा कोळी फूड फेस्टिवलमध्ये पार्सलची पण सेवा उपलब्ध आहे. जर तुम्ही मुंबई उपनगरात राहत असाल तर ह्या वजिरा कोळी फूड फेस्टिवलला नक्की भेट द्या.